sindhudurgaच्या राजकारणाला आणि राजकारणासोबत आलेल्या वक्तृत्वाला एक परंपरा आहे. राजकारणाची एक प्रमाण रेष असते. त्या रेषेत राहून आपल्यासोबत राजकारण मोठं करता येतं अशी अनेक उदाहरणं पाहत मोठे झालेल्या आपल्या सगळ्यांनाच मागच्या 2 आठवड्यात ज्या गोष्टी समोर येत आहेत त्या अत्यंत लाजिरवाण्या आहेत. संपूर्ण जिल्हा शांततेत आगामी निवडणुकीच्या मोर्चे बांधणीत व्यस्त असताना या sindhudurg जिल्ह्यातील sawantwadi शहर मात्र आपल्या बेताल वक्तव्याने एकतर्फी धगधगत ठेवलं जात आहे. विकासाच्या मुद्द्यांवर बोलण्याची ताकद न दाखवता फक्त पक्ष प्रवेशावरून औकात काढण्यापर्यंत पोहोचलेली मजल sawantwadiच्या राजकीय वारशाला मातीमोल करणारी ठरत नाहीये का? निवडणुकीपूर्वीच पत्रकार परिषदांमधून बेताल वक्तव्य करून मतदारसंघात जी राजकीय दहशत निर्माण केली जाते ती दहशत sawantwadikरांनो तुम्हाला तरी पटते का? हाच सवाल घेऊन आलोय आजचा जाबसाल जाबसाल जाबसाल. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या जाबसालमध्ये स्वागत करतो. या sindhudurg जिल्ह्यानं तडाखेबंद भाषण करणारे खासदार नारायण राणेंसोबत मृदुभाषी सुरेश प्रभू असतील किंवा दिल्ली गाजवणारे बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते यांच्यासारखे दिग्गज पाहिले. विधानसभेत आपल्या अभ्यासपूर्ण भाषणानं sindhudurgaत निधी खेचून आणणारे आमदार रवींद्र चव्हाण, मंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे, आशिष शेलार, विनोद तावडे, मंत्री उदय सामंत, आमदार दीपक केसरकर, भगवद्गीतेतील सुंदर उदाहरणं देऊन आपलं वक्तृत्व अधोरेखित करणारे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दत्ता सामंत आदींनी ज्यांनी ज्यांनी sindhudurg या जिल्ह्याचं राजकीय स्तरावर प्रतिनिधित्व केलंय त्या प्रत्येकानं जिल्ह्याच्या राजकीय संस्कृतीचा मान सन्मान उंचावर नेलाय. अर्थात जसे जिल्ह्याचे तसंच तालुक्या तालुक्याचेही मानदंड या जिल्ह्यानं पाहिलेत. अहो, ज्या sawantwadi संस्थांच्या वर्षाचा महात्मा गांधी यांनी रामराज्य म्हणून उल्लेख केला होता त्या sawantwadiतून एकमेकांची चक्क औकात काढली जाते, ती सुद्धा माध्यमांच्या कॅमेरासमोर औकात काढली जाते. इज्जत नव्हे तर थेट औकात. गळ्यात पक्षाचे पट्टे टाकायचे, त्याला शेकडो अशी संख्या म्हणायची आणि आपण सत्तेत मित्र पक्षामुळे आहोत हे सगळं विसरून त्या नेत्यांची औकात काढताना आपण त्या नेत्याची काढतोय की आपल्या मित्र पक्षाची औकात काढतोय याचाच विसर पडल्याचं दुर्दैवी चित्र सध्या sawantwadiत पाहायला मिळतंय.
कोण कोणाला काय म्हणाला हा विषयच नाहीये, कारण तुमच्या उधळलेल्या मुक्ता फळाचे रील बेफाम व्हायरल होत आहेत. आता जिल्ह्यात विरोधकच उरले नसल्यानं आपापसात प्रत्येकाला 100 हत्तीचं बळ मिळालंय. मी कसाही वागणार, मी कोणाला काहीही बोलणार, मला बोलायचं असेल तर मला फोन करा, ही माझ्याकडून वाढदिवसाचे गिफ्ट समजा. एवढी बेफाम वक्तव्य करून sawantwadiचं राजकारण धगधगत ठेवून सर्वसामान्य sawantwadiकरांच्या पदरात तुम्ही फक्त आणि फक्त पुन्हा एकदा उपेक्षा ठेवणार आहात का, हा मूळ सवाल आहे. अहो, समोरच्यानं सांगितलं आम्ही हॉस्पिटल उभं करू, मग कुणाला वाढदिवसाचं गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही जाहीरपणे सांगा ना, आम्ही या निवडणुकीनंतर वर्षभरात किमान 10,000 तरुणांना वाडीतच रोजगार उपलब्ध करून देऊ असं. हे खरं गिफ्ट ठरेल त्या sawantwadiकरांसाठी. पण या विकासाच्या मुद्द्यात इंटरेस्ट आहेच कुणाला? फक्त राजकीय टीका टिप्पणी करायची, वातावरण धगधगत ठेवायचं आणि त्या शेकोटीवर राजकीय पोळी भाजून घ्यायची, बस. हाच एक कलमी कार्यक्रम आताच्या घडीला त्या sawantwadiत सुरू आहे का, असा प्रश्न पत्रकार म्हणून मला पडलाय. निवडणूक या विकासाच्या मुद्द्यावर झाल्या पाहिजेत. आम्ही पत्रकारांनी सुद्धा विकासाच्या मुद्द्यावर लिखाण केलं पाहिजे, पण विकास राहिला बाजूला, आमचं राजकारण फाटली फोडली फाडली या शब्दांमध्येच अडकून पडलंय. बरं, जिल्ह्यातील इतर शहरांमध्ये तालुक्यांमध्ये निवडणुका होणार नाहीयेत का? मग sawantwadiच एवढी धगधगत का ठेवली जाते, हा सुद्धा प्रश्न आहेच ना. म्हणून थेट sawantwadiतील जनतेलाच आम्ही नम्रपणे विचारतोय, तुम्हाला तरी हे राजकारण आणि राजकारणातील आताची ही भाषा पटते आहे का? अहो, नेमकं चाललंय तरी काय? एक लक्षात घ्या, ज्या 2024 सालची प्रत्येकाला घमेंड आहे, त्यानं या अगोदर 2014 साली याच तुमच्या घमेंडीपणाची किंमत तुमच्या नेत्यांना भोगावी लागली होती, हे विसरू नका. होय, मी अत्यंत जबाबदारीनं बोलतोय. आता ज्यांच्या गळ्यात गळे घालून राजकारणातील स्वतःला धुरंधर राजन समजताय, त्यांच्या चुकांमुळे ज्येष्ठांचा पराभव झाला आणि 10 वर्ष रखडलेल्या विकासाची किंमत या जिल्ह्यानं भोगली होती. हे सगळं विसरून sindhudurg जिल्ह्यानं परत एकदा सुवर्ण वैभवासाठी तुमच्या नेत्यांना पुन्हा निवडून दिलंय. आणि तुम्ही काय करताय? तुझी औकात काय, तू कोण आहेस, तुला खोऱ्यात पाठवेन पुन्हा, अशी भाषा वापरून मिठाचा खडाच टाकताय ना. तुमच्या भाषेचा तुम्हाला कदाचित माज असेलही, स्वाभाविक सत्ता डोक्यात जाते, मग विरोधक काय मित्रही दिसत नाही हो. पण तुम्हाला काय दिसत नसेल याचा अर्थ जनतेला काहीच दिसत नाही असा होत नाही ना.
जनतेला आणि आम्हा kokanshahiला sawantwadiत विकास पाहिजे. तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला, आम्ही तुमचं कौतुक करू. पण नको ती बेताल वक्तव्य करून राजकीय वातावरण ढवळून काढणार असाल तर याच लेखणीनं तुम्हाला या जाबसालमधूनच जाब विचार करा आणि सावरा स्वतःला. आज सत्ता पुन्हा चालून येते आणि तुमची भाषा जर औकात काढणारी असेल तर राजकारणात पराजयातही विजय शोधणारी एक वरिष्ठ नीती असते, ती कधीतरी वाचून आणि समजून घ्या. निवडणुका अजून जाहीर व्हायच्या आहेत, पण कुठेतरी आपले छान रील लागतात, आपल्या बातम्या जबरदस्त संपादकीय होतात, म्हणून राजकारणात शिव्या, औकात आणि मगरुरी दाखवणार असाल तर sawantwadi वासियांना हे कधीच पटणार नाहीये. जनता आता पूर्वीसारखी नाही राहिली आहे. आज जिल्ह्यातील महायुतीचं नेतृत्व तुम्ही करत नसून जे करतायत त्यांना वरिष्ठ पातळीवर त्यांची उत्तरं द्यावी लागतायत, याची तरी किमान जाणीव ठेवा. अगदी कुठल्या तरी गावच्या वाडीतील पक्षप्रवेश घ्यायचा आणि भाषा राज्य पातळीवर चमकायची करायची तर निवडणुकीचं घोडं मैदान जवळ आहे. मान्य आहे, राजकारण आहे, भाषा वर खाली होणार, पण स्पर्धा विकासाची करा ना. तुला परत खोरात पाठवीन यापेक्षा तुझ्या अगोदर मी हॉस्पिटल आणीन, गोव्यात रोजगारासाठी जाणाऱ्या स्थानिक तरुणांच्या हाताला वाडीतच रोजगार देईन, मी कोट्यावधीचा विकास निधी आणीन, मी sawantwadi नंबर 1 बनवून दाखवेन. लोकांच्या अशा विषयासाठी मला फोन आले तर योग्य शब्दात त्यांना उत्तर देईन. अशी पत्रकार परिषदेतील भाषा कधी ऐकायला मिळणार आहे आम्हाला? आणि ती जर येणार नसेल तर राजकारणातील पात्रता आणि अवकात यातला फरक निकालानंतर तुमच्या मनोमिलनावेळी जनताच विचारेल, याचा तरी विचार आत्ता तरी करा, तेवढंच भरून पावेल आम्हाला. तुर्तास आजच्या जाबसालमध्ये इथंच स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.